STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तरी हे जो कार्व्यात बाबर गटाला खिंडार वगैरे असे अपप्रचार जो तुम्ही चालू केला आहे त्यात कोणतेही तथ्य नसून हा चुकीचा प्रचार आहे. विधानसभेच्या टायमाला पण हाच प्रकार झालेला होता, बाबर गटाला खिंडार. त्यातून पण आम्ही दाखवून दिलेला आहे की सहाशे बेचाळीस मताचं कार्व्यातून लीड दिला असून सदर गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पूर्ण माहिती घेऊन इथून पुढे पक्ष कार्यक्रमाचे प्रवेश घ्यावे. वैभव पाटील यांच्याच गटाचे सर्व कार्यकर्ते आमदार पड गोपीचंद पडळकर साहेब आल्यानंतर असतात, तेच कार्यकर्ते वैभवदादा आल्यानंतर सुद्धा तेच असतात. एकमेकाला भाड्याने माणसं द्यायचा ट्रेंड हा कार्व्यात नवीन तयार झाला असून इथून पुढे पडळकर साहेबांनी शहानिशा करूनच पक्ष प्रवेश घ्यावा, नाहीतर असं बिनकामाचं तोंडावर आपटायची वेळ येऊ नये.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
कार्वे गावामध्ये जो काल आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पार्टीमध्ये जो पक्ष प्रवेश कार्यक्रम घेण्यात आला त्या कार्यक्रमामध्ये सतरा ते अठरा लोकांचा पक्ष प्रवेश दाखवला, पण सदर कार्यक्रमामध्ये परगावच्या तीन चार जणांचा आणि वैभवदादा पाटील गटाचा दहा ते बारा जणांचा पक्ष प्रवेश झाला असून सदरच्या एक दोन कार्यकर्ते फक्त आमचे असून ते पण त्यांच्या काहीतरी वैयक्तिक कारणास्तव तिकडे गेलेले आहेत. तरी हे जो कार्व्यात बाबर गटाला खिंडार वगैरे असे अपप्रचार जो तुम्ही चालू केला आहे त्यात कोणतेही तथ्य नसून हा चुकीचा प्रचार आहे. विधानसभेच्या टायमाला पण हाच प्रकार झालेला होता, बाबर गटाला खिंडार. त्यातून पण आम्ही दाखवून दिलेला आहे की सहाशे बेचाळीस मताचं कार्व्यातून लीड दिला असून सदर गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पूर्ण माहिती घेऊन इथून पुढे पक्ष कार्यक्रमाचे प्रवेश घ्यावे. वैभव पाटील यांच्याच गटाचे सर्व कार्यकर्ते आमदार पड गोपीचंद पडळकर साहेब आल्यानंतर असतात, तेच कार्यकर्ते वैभवदादा आल्यानंतर सुद्धा तेच असतात. एकमेकाला भाड्याने माणसं द्यायचा ट्रेंड हा कार्व्यात नवीन तयार झाला असून इथून पुढे पडळकर साहेबांनी शहानिशा करूनच पक्ष प्रवेश घ्यावा, नाहीतर असं बिनकामाचं तोंडावर आपटायची वेळ येऊ नये.
कार्वे गावात जे खिंडार पडलं खिंडार पडलं आजपर्यंत दोन वेळा ह्या गोष्टी झालेल्या आहेत. विकासात्मक गोष्टी तुम्ही बरोबरी करा. वैयक्तिक हेवेदाव्यातून एक दोन वेळा उगळता कार्यकर्ते इकडे तिकडे गेलेले आहेत. बाहेरच्या गावातील कार्यकर्त्यांची कार्यात प्रवेश घ्यायचा आणि कार्वे गावातून सतरा अठरा लोकांचे पक्षप्रवेश झाले, ह्या गोष्टी असल्या मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात काही अर्थ नाही. बरोबर हे कामातून करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.